नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते तुम्ही सर्वजण छान असताल. Bigg Boss Marathi सहा सीझन सुरू झालेला आहे अकरा तारखेपासनं. तर काही घडामोडी घेऊन आलेले आहे मी तुमच्यासाठी. तर सर्वात आधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसन केलं तर करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर चला वळूया बिग बॉसच्या दुनियाकडे. सर्वात पहिले एंट्री झालेली आहे बिग बॉसच्या दुनियामध्ये दीपाली सय्यद. दीपाली सय्यद ही मराठी सृष्टीमधली अभिनेत्री आहे. दुसरा स्पर्धक आहे सागर कारंडे. तिसरा स्पर्धक आहे खानदेशी सचिन कुमावत. चौथा स्पर्धक आहे सोनाली राऊत, ह्या मॉडर्न आहे. पाचवा स्पर्धक आहे तन्वी कोलते, ही सुद्धा बिग बॉस मराठीमध्ये सामील झालेली आहे. सहावा स्पर्धक आहे आयुष संजीव, हा सुद्धा बिग बॉस मराठीमध्ये सामील झालेला आहे. तर सातवा स्पर्धक आहे so social media star Karan Sonawane, हा देखील बिग बॉसमध्ये एंट्री केलेली आहे. आठवा स्पर्धक Prabhu Shelke, social media star, हा सुद्धा बिग बॉसमध्ये सहभागी झालेला आहे. नववा स्पर्धक सुप्रसिद्ध गायिका प्राजक्ता शुक्रे ही सुद्धा बिग बॉसमध्ये सहभागी झालेली आहे. दहावा स्पर्धक आहे रुचिता जामदार, ही सुद्धा बिग बॉसमध्ये सहभागी झालेली आहे. तर अकरावा स्पर्धक आहे social media star Anushree Mane, ही सुद्धा बिग बॉसमध्ये सहभागी झालेली आहे. तर बारावा स्पर्धक आहे हिंदी आणि मराठी सृष्टीमध्ये काम केलेले अभिनेता राकेश बापट, हा सुद्धा मराठी बिग बॉसमध्ये सहभागी झालेला आहे. तर तेरावा स्पर्धक आहे social media star body builder Roshan Bhajankar, हे देखील बिग बॉसमध्ये सहभागी झालेले आहे. तर चौदावा स्पर्धक आहे आपला समाजसेविका दिव्या शिंदे, ह्या सुद्धा मराठी बिग बॉसमध्ये सहभागी झालेले आहे. तर पंधरावा स्पर्धक आहे आपला राधा पाटील, खूबसूरत डान्सर, ह्या सुद्धा बिग बॉस मराठीमध्ये सहभागी झालेले आहे. तर सोळावा स्पर्धक आहे आपला फिट आणि मॉडेल्स ओमकार राऊत, हा सुद्धा बिग बॉस मराठीमध्ये सहभागी झालेला आहे. तर अकबर बिरबलमध्ये काम करणारे हे एक सदस्य बिग बॉसमध्ये सहभागी झालेले आहे. तुम्ही तर सर्व यांना ओळखत अस असाल. विशाल कोटियन हे सुद्धा सहभागी झालेले आहे बिग बॉस मराठीमध्ये. तर हे सतरा स्पर्धक बिग बॉस मराठीमध्ये सीझन सहा ह्यामध्ये सहभागी झालेले आहे. ह्यापैकी तुम्ही कोणाकोणाला सपोर्ट करणार आहात कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.